ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ मालेगाव शहरात दणदणीत प्रचार फेरी करण्यात आली. ज्येष्ठ नेते नंदू तात्या सोयगावकर, टी. जी. पिंजन, मालेगाव बाह्य विधानसभा निवडणूक प्रमुख तथा शहर अध्यक्ष देवा पाटील, सरचिटणीस विवेक वारुडे, सुधीर जाधव, नाना मराठे, अरुण पाटील, महेश वाघ यांच्या नेतृत्वात युवा मोर्चाच्या आयोजनाने आज शहरातील संगमेश्वर पाटीलवाडा, मारुती चौक, सावतानगर, सावता चौक, बसवेश्वर चौक, जगताप गल्ली, अहिरे गल्ली, संगमेश्वर करत महादेव मंदिर येथे कॉर्नर संवाद सभा घेऊन सांगता करण्यात आली. यावेळी महिला आघाडी शहर अध्यक्षा रणरागिणी सौ कल्पना पाटील, प्रतीक्षा भोसले, दीक्षा पहाडे यांनी मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग नोंदवत प्रचार फेरी यशस्वी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. ही निवडणूक देशाच्या अस्मितेची असून CAA व NRC बद्दल चुकीच्या अफवा पसरविणाऱ्यांच्या विरोधात निवडणूक असून देशहिताचे निर्णय घेणाऱ्या मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन यावेळी वक्त्यांनी केले. आज प्रचार फेरीचा पाचवा दिवस असून शहरातील प्रत्येक प्रभागात ही फेरी पूर्ण करून डोर टू डोर प्रचार करण्याचा मानस असल्याचे देखील बोलण्यात आले. 19 फेब्रुवारी रोजी अयोध्या येथे युवा मोर्चा टीमने धुळे लोकसभा प्रचंड मतांनी विजयी करण्याचा संकल्प केला होता. त्यांच्या पूर्तीकडे ही वाटचाल असल्याचे श्याम गांगुर्डे यांनी बोलून दाखविले. यावेळी मनोहर आहिरे, पंकजबाबा नेरकर, राजेंद्र गायकवाड, नूर खान, अनंत निकम, निलेश सोनवणे, निलेश जाधव, मोनाल मांडोळे, संदीप मोरे, यश आघारकर, बाळा वारुडे, अक्षय वाघ, आशिष पोरवाल, देवा वाघ आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
धुळे लोकसभा 2024 ही निवडणूक येऊ घातली आहे आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष बाबासाहेब भामरे हे या महायुतीचे अधिकृत उमेदवार असून आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की ते 100% मागच्या वेळेपेक्षा जास्त मतांनी निवडून येणार. कारण या ठिकाणी जो कोणी काँग्रेसचा उमेदवार आहे तो उमेदवार पूर्ण मतदारसंघात प्रोपगंडा तयार करून ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहे. NRC CAA आम्ही रद्द करू काँग्रेसचं सरकार आल्यानंतर अशी वल्गना करणारे हे काँग्रेसी, हे देश विघातक असं हे राजकारणात देश विघातक परिस्थिती निर्माण करणारे ही जी काही संस्था आहे, ही जी काही राजकारणी आहेत, यांना हद्दपार करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी सोबत महायुतीचे सगळे घटक आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी करतील. आणि आज मालेगाव शहर भारतीय जनता पार्टी मालेगाव शहरच्या माध्यमातून सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन हा संगमेश्वर म्हणजे यापूर्वी 3 रॅल्या या ठिकाणी झालेल्या आहेत, 3 प्रचार फेरी झालेल्या आहे. आजची ही चौथी प्रचार फेरी होती. ही मोसम पूल, महादेव मंदिर, रामसेतू पूल, बसवेश्वर चौक, लिंगायत समाज मंगल कार्यालय, भवानी चौक, संगमेश्वर हा पूर्ण पट्टा आज या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेपर्यंत पूर्ण मालेगाव शहर पिंजून काढल्याशिवाय या भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व घटक पक्षाचे योद्धे स्वस्थ बसणार नाही. बोला भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर सुभाष बाबा भामरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय सुभाषबाबा भामरे हे धुळे मतदारसंघात उभे आहेत. त्यांची निशाणी कमळ चिन्ह आहे. यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे कार्यकर्ते हे दिवस रात्र प्रयत्न करत आहे. समोरचे उभे असलेल्या शोभाताई बच्छाव ह्या वेगळ्या प्रकारचा प्रचार करून लोकांची दिशाभूल करत आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छित आहे की माननीय नरेंद्र मोदीजी यांनी अनेक योजना आणलेल्या आहेत. यांनी श्रीराम मंदिर तयार केलेलं आहे. ह्या सगळ्यांचा लक्षात ठेवून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय सुभाषजी भामरे यांना प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा.
महिला आघाडी,
सर, मालेगाव शहराच्या महिला आघाडी या ठिकाणी सोबत असून त्यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. तरीही सुभाष भामरे यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती.